काही accident झाला इथे. ए जा उचल तर पटापट. कॅमेरा चालू केला ते उचला आधी त्याला. गाई डेंजर accident झाला एकदम. मरता मरता वाचला.
त्याला लागलंय का बघ.
काय फाटला, काय फाटला, काय असा तुटला. हे बघा, हे बघा, गाई डेंजर पडला. गाई मो गाई मो
चाला याने बघितला पहिले गाडी थांबवतो.
गाई गाई मोबाईलला मोबाईलला लेट चालू केला. हे बघा अर्धा तुटला बघा. जायला. आमचा आजोबा आहे ना, आमचा आजोबा जो तो सेम तुमच्या घरी दिसायचा पहिले. आई चप्पल, आमचा आजोबा सेम असा दिसायचा. आमच्या मामाचा. क्या बात आहे, फुल मजा, फुल मजा. इथला क्लायमेट बघा भारी. ऊ पडला तर डायरेक्ट ढगात. एक नंबर हवा, एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहे malshej ghat ला. आमचा अचानक रात्री प्लॅन झाला आहे. बघा स्पोर्ट गाड्या घेतला, ते मध्ये पण एक आया भुजा आहे, बघू शकता तुम्ही. अरे तर गाई जाम मजा येत आहे. आज रात्री पाऊस पडलाय आणि एवढा लांब पहिल्यांदा गाडी घेऊन चाललोय मी, तर यांना सवय, मला सवय नाही. तर काय पूर्ण ब्लॉग बघा. आता पहिले जाऊ पेट्रोल भरू आणि त्याच्यानंतर मग पेट्रोल भरल्यावरती डायरेक्ट malshej ghat ला भेटू तुम्हाला.
परत नाही घालणार ती कुठं कधीच माहिती का तू धुवून ठेवलेली मागतील म्हणून मी पण बोललो तू परत.
चला निघू, चला. गणपती बाप्पा चलो. तर गाई चला आता आम्ही थांबलोय पेट्रोल पंपवरती. दादा फुल करून टाकतो, हजारचा टाकतो डायरेक्ट, उलट टेन्शन नाही म्हणजे कसा गल पडला. तर चला आता पटापट पेट्रोल भरून घेऊ ना. वाजला सात. आता बघू आता किती टाइम लागतो उलट. आता हात दुखायला लागला त्या गाडीवरती, नंतर कंबर बिंबर सगळा दुखायला उलट. चला फुल करून घेऊ गाडी आपली. गाडी आता आम्ही मुरबाड पार केले. आता आता आम्ही थांबलोय फोटो शूटला आणि यांचे हेल्मेट, माझा हेल्मेटच आहे बघा अक्का कपाल हे बघा.
माझं हेल्मेट घेतलं.
नाईस ऑइल हा का, नाईस ऑइल एक नंबर. काय काय दाखवतोय गाईस. चला आता फोटो शूट करू आम्ही. आता मुरबाड पार केले, आता बघ किती टाइम लागतो आपल्याला. तर चलो. तर काही हेल्मेट बिल्मेट घातले आता, एकदम एकदम कव्हर झाले मी आता, टेन्शन नाही. आता किती टाइम लागला आपल्याला अजून याच्या,
अजून अर्धा परत मुरबाड जायचं सोबत.
म्हणजे एक घंटा पकड ना गाईज, अजून एक दीड घंटा लागेल आम्हाला.
हा जास्त.
तर चला मस्त तिकडे जाऊ, इथं आम्ही स्टोरी वगैरे टाकला ते. तर चला. काय फाटला, काय फाटला, काय असा तुटला. हे बघा, हे बघा, गाई डेंजर पडला. गाई मो गाई मो
काला याने बघितला पहिले गाडी थांबवते.
गाई गाई मोबाईलला मोबाईलला लेट चालू केला. हे बघा, आरसा तुटला बघा.
नाही रे,
जायला
काय पडलो बिडलो ना.
अरे
अरे नंतर पाहिजे. आता
आरसा निघला काही पहिल्याने, आता ताजा पडला.
पहिले तर तुटलेला
फुल वाटोला लागलंय, चिखल चिखल.
नाही बघा कसा माकलो, अख्खा गाडी पण खराब झाली ना. मी पण अख्खा माकलो पूर्ण. जायला सर उगा सफेद सफेद घातला असं वाटतंय.
एबीपी माझा
नाही, नवीन डिझाईन आहे गाडीची.
ए
अरे ही टिपके टिपके डिझाईन आहे. ते काय जॅकेटची
उमाचा जॅकेट,
उमाय
काढला रे, जाऊ दे.
हे परत झालं
रे ब्लॅक वाली ती नवीन सनस्क्रीन घेतले ना.
सनक्रीम
ए दाई ना ये.
अरे ऑइल आहे, ऑइल आहे, ऑइल आहे.
चारकोल वाले घेतले का? चारकोल वाले घेतले का?
बोलतो पुसू नको आता, पुसू नको. सनस्क्रीन आहे ती महागात सेटाफिल,
काल काला
सेटाफिल सेटाफिल सेटाफिल.
सेटाफिलची सनस्क्रीन आहे ती येड्या नवीन आले.
गेला गेला
गेला रे गेलं. हे बांधलं गाईज लावतो बघा.
आ
तर गाईज आता आम्ही malshej ghat ला पोहोचलो आता आणि एक नंबर व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही इथं फोटोशूटला थांबलो इथं, गाड्या लावून मस्त फोटोशूट करू इथं. नाही एवढा पण हालत, एवढी पण हालत मग माझा लय घाण होतं बघा, अख्खा माखलोय बघा बघा. बुट बिट बघा, त्याचा फोटो काढून घेऊ. गाईज काय फोटोशूट चालू आहे, प्रोफेशनल फोटोग्राफर एकदम. हा आता पोहोचतोय malshej ghat. चाचा का आला?
ये बनारसी वाली
बनारसी वाड़ी ना, वो मुरबाड के बाजू में, सीधा सीधा.
मुरमाड ना?
हाँ मुरबाड मुरबाड बस बस स्टॉप के नीचे सीधा जाओ, सीधा एकदम.
मुरबाड कुठला मुरमार का मुरबाड?
मुरबाड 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 बस स्टॉप उधर सीधा सीधा.
त्याच्या
क्यों मन मेरे को मालूम है ना, मी इथलाच ना चाचा, इथलाच. आमचा आजोबा आहे ना, आमचा आजोबा जो तो सेम तुमच्या घरी दिसायचा पहिले. आई चप्पल, आमचा आजोबा सेम असा दिसायचा.
आई घेतले होते
आमच्या मामाचा
मुरबाड.
काही सॉरी काही accident झाला इथे. ए जा उचल तरी पटापट. कॅमेरा चालू केला ते उचला आधी त्याला. गाई डेंजर accident झाला एकदम, मरता मरता वाचला.
आणखी त्याला लागलंय का बघ, नाही तर तुला लागलंय का बघ.
जायला गाई शिव्या घालतील. उचलाच्या पहिले मोबाईल चालू केला ते. हा त्याला उचलला, नंतर मोबाईल चालू कर ना.
ए अर्चित लागलाय का तुला?
गाई लय डेंजर पडला तो. थांबा त्याच्या जवळ जातो.
सेम माझी बी आले अशीच झाली.
गाई त्याच्या जवळ जातो मी. तो पडला होता भाई, लगा क्या आपको?
नहीं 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 नहीं, एकदम मस्त, एकदम
लगा नहीं ना? एकदम ओके ना एकदम? हाँ टेंशन नहीं.
ए टीव्ही नाईन वाला यो.
नसीब.
अभी मैं डायरेक्ट न्यूज पे डालेगा, <laughs> डायरेक्ट न्यूज पे डालेगा मैं.
क्या बात कर रहे?
काय जो भाऊ पडला आपला, लागला ना त्याला.
नहीं नहीं, लगा नहीं, कीचड़ उछाला था.
अच्छा अच्छा पोहोचलो आता आणि आता आम्ही मॅगी घेतले. तर मामा तुम्हाला दाखवतो मॅगी कशी बनवतात. बघा, मॅगी खाऊ
काकडीवाला मामा का?
मस्त मॅगी घेऊ आम्ही, मस्त मॅगी खाऊ. लय भूक लागली, काय सकाळी नाश्ता पण नाही केला उलट.
एक काकडीवाला मागे काकडीवाला मामा, काकडीवाला मामा.
बाबा या तर बाबा.
ह्यो तर बाबा आहे आपला, पालघरचा बाबा ह्यो.
बाबा या. पालघरचा बाबा.
काही आम्ही मक्की खातो, मक्याला टाइम लागेल, बोला मॅगीच बनवू आता आपण. चला झाली बघा, फुल मजा झाली इथं, फुल मजा आहे.
फलटी ना आता कधी कधी
गाईस मॅगी आलेली आहे आमच्या अशा प्रकारे.
त्यांचे मुलं खायला लागतं म्हणा मॅगी.
पाहिजे का रे?
आणि चला यावंच लागतंय हॉटेल तिरंगाला चकोरी भेटतंय, चला खाऊन घ्या, घेऊन घ्या.
ए नको खाऊ, मी खाऊ शकतो. मागे तर बघ, मागे तर बघ, मागे तर बघ.
प्रमोशन का नाही? क्या बात आहे, फुल मजा, फुल मजा,
रे बाबा साहिल.
मजा.
ए पकड.
हा थांब ना मिनिट, कंटिन्यू थांब ना.
अरे थांब.
हे काय करते काय कोण? काही चला गरमा गरम मस्त पैकी मॅगी खाऊया. कडक मध्ये बनले मॅगी एकदम.
मॅगी पण पडेल.
हम्म मस्त आहे. काही चला आता आम्ही पोचतो मस्त व- वरती. आणि आता इथं फोटोशूट चालू आहे. एक नंबर व्हिडिओ बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे, एक नंबर. खाली पडशील हा का रे? असला कॉलगेट. तुम्हाला इथलं क्लायमेट दाखवा, इथलं बघ, इथलं क्लायमेट बघा भारी. ऊ पडला तर डायरेक्ट ढगात. एक नंबर हवा, एक नंबर. काय आम्ही घरी जायला निघतोय आता, कारण नंतर जाम ऊन होईल. आताच ऊन लागायला लागले मस्त.
घरी जायचं बोलतो.
मग काय करणार, कुठे यायचं मग?
झालं आता.
झाला काय थांबत जेवायला इथं. मोटो ब्लॉगर्स मला पण असं घ्यायचंय मित्रांनो. बघू आता युट्यूबचा पैसा आलो घेऊ मग. ते ते इथं असतं बरं आहे ना. हे ना नथीने मारली डान्स, नथीने मारली.
नटीने मारली
भारी डान्स आहे रे. काय डान्स अकॅडमी आहे का? यश गायकवाड अकॅडमी.
जावई रुसलाय गो, रुसलाय गो, हळदीला.
काय ना वि- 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 विनायक माली बदली तुलाच घ्यायला पाहिजे होता त्या गाण्यामध्ये. काय कडक आहे.
कसा डान्स डान्स कसा आहे तो? तर नाही तो
काय अशा हाताची गाडी घालायची फक्त.
कसा जाऊ रुसलाय गो, रुसलाय गो.
मला माहिती, मी ना बघला पूर्ण तो. तर मित्रांनो आता ऊन पण यायला लागले आता, वाईट गेले तर लॅम गरम होईल. मग आम्ही निघू आता, सुसान निघू घरी आता उलट. आणि नंतर भाऊ जाताना जेवू बिवू कुठेतरी खाऊ. एवढा टाइम, जेव्हा टाइम पण झाला नाही अजून तरी बघू चला. नादामध्ये ह्यो दगड कोसलाचा, ए दगड कोसला तो तुझ्या वजनानी
आलोच.
खाली.
बाबा एक बोलते एक उगाच.
अरे तुला फोटो काढायला सांगितलं व्लॉग.
खाली रे.
चल फोटो काढ राहतो.
काही ब्लॉग चालू आहे बघा. हे काढ रे, तू फोटो काढ, हे फोटो काढ रे, काढ तू काढ.
जीव नको देऊ, जीव नको देऊ. थांब थांब
मैंने आता गाडी बंद केली आता. आई, मस्त पाऊस आला आता. आम्ही पोहोचले मुरबाडला आणि पाऊस आला बघा.
बघा, इकडे आल्यावर पाऊस आला.
आता आता मोबाईल टाकतो थैलीमध्ये आणि भिजत भिजत जातो डायरेक्ट. जिंगल मॅन
आता भिजत जायचं, आता मोबाईल टाकत
मस्त माझी गाडी धुवून होईल.
गोप्रो पण टाकून देतो.
आता आमच्या गाड्या धुवून होतील.
आता धुवून निघलो.
<laughs> पैसे वाचले पन्नास रुपये. काही लय डेंजर पाऊस आहे. हे बघा, एकदम बेकार पाऊस आले आता. आता काय करू, भिजत जाऊ का नको असं झालं आम्हाला. लय डेंजर पाऊस आले. वारा बघा, वारा लय सुटले. वारा बघा, वारा वारा बघा. मित्रांनो, चला आता जस्ट घरी आलोय. आम्ही सहा वाजता निघलेलो, तर आता दीड वाजता मी घरी पोहोचलो. आंघोळ वगैरे केली, एवढी मजा आली ना तिकडे पाऊस पडला तर जाम मजा आली आणि जाम खूप बरा वाटला. जाम दिवसांत आम्ही सगळे एकसाथ सोबत फिरायला गेलतो आम्ही. तर असाच ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर जेवढे नवीन असते सबस्क्राईब करा, लाईक करा विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय.